हिंदयान फाउंडेशनच्या वतीने दिल्ली, ठाणे, मुंबई, पुणे या मार्गे सायकल मोहीम आयोजित करण्यात आली असून या मोहिमेत हजारो सायकलप्रेमी सहभागी होणार आहेत. यावर्षी या मोहिमेची थीम कॅन्सर जनजागृती असून या मोहिमेतून कॅन्सर या आजाराविषयी जनजागृती केली जाणार आहे. तसेच त्याचबरोबर कॅन्सरग्रस्तांसाठी केशदान करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. केशदान या अनोख्या मोहिमेद्वारे आपल्या केसांची एक बट दान करण्याचं आवाहन हिंदयान फाउंडेशनच्या प्रमुख विष्णुदास चापके यांनी ठाणे महानगरपालिकेच्या स्वर्गीय नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. या पत्रकार परिषदेला श्री चापके यांच्यासह जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे, सानप यांची कन्या नक्षत्रा मनोज सानप इत्यादी उपस्थित होते.
नमस्कार, मी विष्णुदास चापके. पहिला भारतीय ज्यानं पूर्ण पृथ्वीला जमिनीवरनं सर्कल केलं. भारतामध्ये सायकलिंगला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी आम्ही दिल्ली ते पुणे सायकलचं एक आयोजन करतो Ministry of Youth Affairs and स्पोर्ट्सच्या सहभागाने. ही जी आहे दिल्लीवरनं सुरू होते, दिल्ली, आग्रा, जयपूर, गांधीनगरमध्ये आणि महाराष्ट्रात ठाणे टू मुंबई, मुंबई टू पुणे आणि शनिवारवाडापासनं सिंहगडला समाप्ती असते. ही दरवर्षीची आमची सायकल एक्सपिडिशन असते. तर दरवर्षी एक मेसेज असतो काहीतरी. तर यावर्षीचा आमचा जो उद्देश आहे याचा कॅन्सरविषयी जनजागृती करण्याचा आणि जनजागृतीसोबतच आम्ही असं ठरवलं की कॅन्सरची ट्रीटमेंट घेताना भरपूर सारे जे पेशंट्स असतात त्यांचे केस चालले जातात आणि स्त्रियांसाठी केस हे त्यांच्या सौंदर्याचं प्रतीक असतं आणि हेच कारण आहे की केस जाण्याच्या याच्यामुळं भरपूर सारे ज्या स्त्रिया असतात ते कॅन्सरच्या ट्रीटमेंटला जाण्यासाठी थोडंसं अडखळतात. तर आम्ही असं ठरवलं की यावर्षी आमची जी सायकल राईड जिथे जिथे जाईल, फॉर एक्झाम्पल ठाणे, मुंबई, पुणे या ठिकाणी लोकलच्या लोकांना आव्हान करायचं त्यांचे केस दान करण्यासाठी. हे दान केलेले केसाची विग बनवण्यात येईल आणि ही कॅन्सरचे जे पेशंट्स आहेत त्यांना देण्यात येईल. मार्केटमध्ये जी विग आहे याचं प्राईस फार एक्सपेन्सिव्ह असतं, 45,000पासून सुरू होतात असं मला सांगितलेलं गेलेलं आहे. आणि जो ऑलरेडी पेशंट आहे त्याचा जॉब ऑलरेडी चालला गेला आहे, औषध पाण्यासाठी पैसे भरपूर खर्च झालेत, अशासाठी हे विग घेणं शक्य नाही. म्हणून आम्ही ठरवलं की लोकांना आव्हान करायचं, स्त्रियांना, की त्यांचे केस त्यांनी डोनेट करावेत आणि त्याच्यापासून विग बनवली जाईल आणि ती विग कॅन्सर पेशंटला दिली जाईल.
हॅलो एव्हरीबडी, माझं नाव नक्षत्रा मनोज सानप आहे.
सो मी कॅन्सर पेशंट्सला जे आपण हेअर डोनेशन देतो त्याच्याबद्दल थोडीफार माहिती देऊ शकते right now, because I am experienced one. So मला एवढंच म्हणायचं आहे की मी फर्स्ट टाईम माझं जेव्हा हेअर डोनेशन केलं होतं तेव्हा I was not ready, but आता मी जेव्हा फर्स्ट टाईम दिले होते तेव्हा मी खूप खुश होते की वाव, मी काहीतरी डोनेशन केलं, because I donation किंवा ऑर्गन डोनेशन सगळेजण करतात, ब्लड डोनेशन वगैरे, बट हेअर डोनेशनबद्दल फार कमी माहिती आहे लोकांना. आणि जेव्हा मी फर्स्ट टाईम केलं त्याच्यानंतर मी अजून एकदा केलं 2 वर्षांनंतर 2022मध्ये, अँड तेव्हा पण खूप छान वाटलं होतं की ओके, मी कोणाच्या तरी स्माईलचं रिझन बनते आहे. सो ह्याच्याबद्दल अजून थोडी इन्फॉर्मेशन द्यायचे झाले तर हे सांगू शकते की आपल्याला 12 इंच हेअर द्यावे लागतात. आता मोस्टली मुलींसाठी तर ऑब्व्हियसली हेअर एकदम मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे त्यांच्या ब्युटीचा. सो मुलींचं म्हणजे हे हेअर डोनेशन मोस्टली मुली करू शकतात, बट if wanted तर मुलं पण करू शकतात. ठीक आहे. सो बट त्यासाठी 12 इंच मस्ट असतात. And bus, at the end I would like to say की एकदम पेनलेस डोनेशन आहे. सो आपल्या लाईफमध्ये एकदा ना एकदा girls specially please try this की एकदा तरी आपले 12 इंच हेअर वाढवा अँड डोनेट करा. Thank you.